पुढची बातमी पाहूयात. कावळेसाद पॉईंट येथील दरीमध्ये एक पर्यटक कोसळला. दाट धुकं असल्यानं शोध मोहिमेमध्ये आता अडचणी यायला सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच या पर्यटकाला शोधण्याची शोध मोहीम सुरू आहे. आंबोलीजवळील गेळे गावातील काळ कावळेसाद पॉईंट इथं तीनशे ते चारशे फूट खोल दरीमध्ये कोल्हापूर येथील पर्यटक काल सायंकाळी कोसळला. दाट धुकं असल्यानं काल त्याचा शोध मोहिमेमध्ये अडथळे येत होते. मात्र आज सकाळपासून पुन्हा एकदा हे ही शोध मोहीम सुरू झाली आहे. Sahyadri adventure and rescue team Amboli Sangli यांच्याकडून आणि पोलिसांच्या माध्यमातून आता या पर्यटकाचा शोध घेण्यात येतोय.
काल सायंकाळी कावळेसाद येथे एक घटना घडली. कोल्हापूर येथील एक तरुण होता, तो खोल दरीत कोसळला आणि आता मात्र सकाळपासून जी रेस्क्यू टीम आहे ती इथे दाखल झालेली आहे. बघितलं तर Sahyadri adventure and rescue team Amboli Sangli येथील ही टीम दाखल झालेली आहे. जवळजवळ तीनशे ते चारशे फूट खोल दरीत हा कावळेसादच्या खोल दरीत हा कोल्हापूर येथील इसम कोस कोसळला. राजेंद्र बाळोसो सनगर हा पंचेचाळीस वर्षीय कोल्हापूर येथील पर्यटक होता. तो आपल्या सर्व मित्रांसमवेत आणि जिल्हा परिषदचे कर्मचारी यांच्या समवेत हे इथे आले होते आणि काल कावळेसाद पॉईंटच्या येथे रेलिंगच्या जवळ ते त्यांचा पाय घसरला आणि ते पडले. आता बघितलं तर सध्या मोठ्या प्रमाणात इथे दाट धुकं आणि पाऊस असल्यामुळे रेस्क्यू टीमला अनेक अडचणी होत आहेत. मात्र रेस्क्यू टीम ही सध्या घटनास्थळी दाखल झाली आहे. पोलीस असतील तेही दाखल झालेले आहे. पर्यटकांना कायम सांगितलं जातं की पर्यटनाचा आनंद लुटताना काळजी घ्यावी, मात्र कुठेतरी आजच्या या घटनेमुळे कुठेतरी पर्यटक जर येत असतील तर सावधगिरी बाळगावी असे मात्र प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. मात्र आता मात्र रेस्क्यू टीम इथे दाखल झाली आहे आणि काही वेळातच जे रेस्क्यूचं ऑपरेशन आहे ते सुरू होईल. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, आंबोली, गेळे, Sindhudurg.